आता या धमक्या सुरू झालेल्या आहेत. सोशल मीडियावरून आणखीन काहीतरी म्हणायला सुरुवात होईल, राहुल गांधींची बदनामी करण्यासाठी काही छायाचित्र वापरली जातील, ही सगळं अपेक्षित आहे. पण जनता आता दहा वर्षाच्या अनुभवाने शहाणी झाली आहे हे लक्षात घ्या. म्हणूनच मला असं वाटतं की राहुल गांधींना ही जी धमकी दिलेली आहे त्याचा काही उपयोग होणार नाही. हा एकटा आमदार आहे असं मला वाटत नाही, हे प्रातिनिधिक आहे. भाजपने हे उद्योग चालू ठेवले तर भाजपची अधिक बदनामी होईल, भाजपची लोकप्रियता खाली गेली आहे ती आणखीन खाली जाईल आणि पुढच्या निवडणुकीमध्ये भाजपचा आणि मोदींचा सपशेल पराभव होईल हे लक्षात घ्या. म्हणून भाजपवाल्यांनो, काळ तुमच्यासाठी प्रतिकूल आहे. आता सत्ता आली असली तरी काळ प्रतिकूल आहे आणि एक पर्याय तयार झालेला आहे राहुल गांधींच्या रूपाने, हे विसरू नका आणि सावधपणे वागा, जरा जनतेच्या इच्छांचा मान ठेवा. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत राहुल गांधींवर नव्याने होणाऱ्या हल्ल्यांबाबत. पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने टार्गेट राहुल गांधी टू हे सुरू केलं आहे का, हा माझा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की दोन दिवसांपूर्वी कर्नाटकमधल्या एका आमदाराने राहुल गांधींना झोडपून काढलं पाहिजे, त्यांच्या कानशिलात वाजवली पाहिजे असं जाहीर सभेत म्हटलं आणि आपल्या मतदारसंघात ते आले तर आपण हेच करू असं जाहीरपणे सांगितलं. पण एवढ्यावरच हे थांबत नाही. या आमदाराचं जे म्हणणं आहे ते भाजपमधल्या कार्यकर्त्यांची प्रातिनिधिक प्रतिक्रिया आहेत. एवढे हे कार्यकर्ते राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाल्यापासून वेडेपिसे झालेले आहेत. राहुल गांधींनी लोकसभेत केलेलं पहिलं भाषण त्यांना जिव्हारी लागलेलं आहे. राहुल गांधी नंतर गुजरातला गेले, आसामला गेले, मणिपूरला गेले, हाथरसला गेले, हेही त्यांना पचत नाहीये. त्यांच्यासोबत नरेंद्र मोदींची नेहमी पाठराखण करणारा गोदी मीडिया सुद्धा आहे. राहुल गांधी मणिपूरला गेल्यावर गोदी मीडियाने विचारायला सुरुवात केली की हा राजकीय स्टंट आहे की खरोखरच राहुल गांधींना मणिपूरबाबत काही वाटतंय. खरं तर राहुल गांधी पहिल्यांदा गेले नव्हते. गेल्या वर्षभरात राहुल गांधी तीन वेळा गेले मणिपूरला आणि तिथल्या लोकांशी बोलले. मात्र हा गोदी मीडिया जो मुळातच नादान आहे, अत्यंत लाचार आहे, सत्ताधाऱ्यांचे बूट चाटण्यात त्याला धन्यता वाटते, तो असे प्रश्न विचारतो आहे. त्यांनी कधीही नरेंद्र मोदींना हा प्रश्न विचारला नाही की तुम्ही मणिपूरला का जात नाही. हिंमत त्यांच्यात नाही. भारतीय जनता पक्षाकडून जाहिराती घेऊन, मलिदा घेऊन हे लोक पूर्णपणे सत्तेपुढे लोटांगण घालत आलेले आहेत. असा मीडिया पुन्हा एकदा विरोधी पक्षनेते झाल्यावर भारतीय जनता पक्षाच्या भक्तांसोबत राहुल गांधींना टार्गेट करताना दिसतोय. म्हणून मला हा प्रश्न विचारायचा आहे की राहुल गांधींविरुद्ध अशी तिरस्काराची मोहीम सुरू करावी असं भाजपच्या लोकांना का वाटतंय? याच भावनेतून या कर्नाटकमधल्या आमदाराने राहुल गांधींना मारण्याची धमकी दिली आहे का? मित्र, काय झालंय तुम्हाला सविस्तर सांगतो. कर्नाटकमधल्या या आमदाराचं नाव आहे Bharat Shetty. मंगलोरमध्ये भाषण करताना त्याने असं म्हटलं की राहुल गांधींना संसदेमध्ये, पार्लमेंटमध्ये बंद करून त्यांना स्लॅप केलं पाहिजे, त्यांच्या कानशिलात भडकावल्या पाहिजे. त्यामुळे सहा सात एफ आय आर होतील, पण ते झाले तरी हरकत नाही, त्यांना अशा प्रकारे चोपून काढलं पाहिजे. पुढे हा Bharat Shetty असं म्हणाला की ते जर मंगलोरला आले या माझ्या मतदारसंघात आले तर त्यांना अशाच प्रकारची ट्रीटमेंट मी देईन, म्हणजे मी हेच करीन असं तो म्हणत होता. खरं तर या आमदारांना पोलिसांनी अटक करायला पाहिजे, कारण राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते आहेत, पंतप्रधानांच्या बरोबरीचं त्यांचं स्थान आहे. विरोधी पक्षनेत्याला अशा प्रकारे धमकी देणारा कोणीही नागरिक असो त्याच्यावर कायदेशीर कारवाईची गरज आहे. पण अजूनपर्यंत तरी या शेट्टीला अटक झाल्याचं दिसत नाहीये. लक्षात घ्या, याच कर्नाटकातल्या खासदाराने अनंत हेगडे यांनी तुम्ही आम्हाला चारशे खासदार निवडून द्याल तर आम्ही घटना बदलू असं म्हटलं होतं आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला जबरदस्त मार बसला. घटना बदलणार असं म्हटल्यावर दलित समुदाय भाजपच्या विरोधात गेला. यावेळेला दलितांची मतं मोठ्या प्रमाणावर इंडिया आघाडीला आणि काँग्रेसला मिळाली, त्याचं कारण ते आहे. कर्नाटकातल्याच अनंत हेगडेंनी हे उपद्व्याप केले आहेत. आता हा जो Bharat Shetty आहे तो राहुल गांधींना मारण्याची भाषा करतोय. यामुळे राहुल गांधींच्या बाबत तिरस्कार निर्माण होईल की राहुल गांधींबद्दल सहानुभूती निर्माण होईल, हा विचार भाजपने करायला हवा. याचं कारण राहुल गांधी आता दोन हजार चौदाचे किंवा दोन हजार चारचे राहुल गांधी नाहीये. दोन हजार चौदा ते चोवीस राहुल गांधींविरुद्ध भारतीय जनता पक्षाने मोठी मोहीम चालवली. पप्पू असं त्यांचं नामकरण केलं. सोशल मीडियामधून सातत्याने खोटं नाटं लिहून राहुल गांधी कसे नादान आहेत, कोणतंही काम करायला नालायक आहेत, कसे सहज सतत अपयशाचे धनी होत आहेत, हे भाजपवाले सातत्याने दहा वर्ष सांगत बसले आणि त्यावर लोकांचा विश्वासही बसला, हे लक्षात घ्या. पण आज आजचे जे राहुल गांधी आहेत, दोन हजार चोवीसचे राहुल गांधी, हे पूर्णपणे बदललेले राहुल गांधी आहेत. आता मोदी म्हणतात त्याप्रमाणे ते फक्त शहजादे शहजादे झालेले नाही आहेत. भारत जोडो यात्रा ही राहुल गांधींची आजपर्यंतची सगळ्यात मोठी कामगिरी आहे, निवडणुकांच्या राजकारणाच्या पलीकडे जाणारी. अलीकडच्या काळात अशा प्रकारे लोकांशी जोडून घेण्यासाठी भारताच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पदयात्रा काढून अनुभव गोळा करणारा दुसरा कोणताही नेता आज राजकारणात नाही, हे लक्षात घ्या. हे महात्मा गांधींनी एकेकाळी केलं होतं, हे चंद्रशेखर यांनी केलं होतं, हे बाबा आमटेंनी केलं होतं. आजच्या काळामध्ये तरुण नेते म्हणून राहुल गांधींनी हे केलेलं आहे. या भारत जोडो यात्रेचीही चेष्टा या गोदी मीडियाने सुरुवातीच्या काळात केली. या भारत जोडो यात्रेमुळे खरोखरच निवडणुका जिंकणार आहे का काँग्रेस वगैरे हे गोदी मीडियाचे अतिशहाणे अँकर बोलत होते. पण भारत जोडो यात्रा आणि त्यानंतरची भारत न्याय यात्रा या दोघांचा परिणाम काय झाला ते या निवडणुकीत दिसलेलं आहे. काँग्रेसच्या जागा दुप्पट झालेल्या आहेत. काँग्रेसच्या जागा आता शंभराहून अधिक एकशे एक झालेल्या आहेत. नव्याण्णव जागा निवडून आल्या, दोन अपक्ष खासदार त्यांना येऊन मिळालेले आहेत.
मुद्दा असा आहे की भारत जोडो यात्रेनंतर राहुल गांधींवरचा लोकांचा विश्वास वाढला. भारतीय जनता पक्ष राहुल गांधींची जी गेली दहा वर्ष बदनामी करतोय त्याला काही अर्थ नाही, त्यामध्ये काही दम नाही, हे लोकांच्या लक्षात आलं. आणि हा माणूस स्वतःला जनतेशी जोडून घ्यायला बघतोय, जनतेशी प्रेमाने वागतोय, जनतेला आलिंगन देतोय आणि त्यामध्ये सुद्धा एक करुणा आहे, त्यामध्ये सुद्धा एक प्रेम आहे. मोहब्बत की दुकान असं राहुल गांधींनी वर्णन केलंय स्वतःच्या या मोहिमेचं. अशा प्रकारे प्रेम वाटत हा माणूस देशभर फिरतोय. सत्ता मिळेल की नाही मिळेल हा त्याच्या पुढचा पहिला प्रश्न नाहीये, तो दुसरा प्रश्न आहे. पण देशातला तिरस्कार कमी करून प्रेम निर्माण करणं ही त्याची प्रायोरिटी आहे, हे लोकांना भारत जोडो यात्रेनंतर कळलं. भारतीय जनता पक्षवाल्यांच्या डोक्यात नेमकं हेच शिरत नाहीये. भारत जोडो यात्रेने काय होणार आहे असं म्हणून त्यांनी भारत जोडो यात्रेची चेष्टा केली, कुचेष्टाच म्हणा हवं तर कुचेष्टा केली. भारत जोडो यात्रेनंतर काँग्रेसला एक दोन राज्यात यश मिळालं नाही, तेव्हाही भाजपवाले तेच ढोल बडवत बसले. पण भारत जोडो यात्रेचा परिणाम हा हळूहळू पसरत गेला हे लक्षात घ्या. कर्नाटक राज्यामध्ये राहुल गांधींनी जिथून यात्रा काढली तिथून काँग्रेसला जागा मिळाल्या. इतर राज्यांमध्ये सुद्धा हळूहळू परिणाम झाला. या लोकसभा निवडणुकीमध्ये ही यात्रा जिथून जिथून गेली तिथे काँग्रेसच्या जागा वाढल्या. हा जो बदल आहे तो भाजपच्या लक्षात यायला पाहिजे होता. भाजपवाले स्वतःला सगळ्यात मोठं निवडणूक यंत्र म्हणवतात किंवा त्यांचे अनालिसिस करणारे पत्रकारही म्हणवतात, पण या निवडणूक यंत्राला परिवर्तनाची दखल घेण्याचं डोकं आहे की नाही हे मला कळत नाही. याचं कारण भारत जोडो यात्रेनंतर भाजपने राहुल गांधींविषयीची जी नीती आहे ती बदलली असती. पण काय करतायत भाजपवाले? आता हा आमदार बघा Bharat Shetty, तो काय म्हणतोय, राहुल गांधींना ठोकून काढा, राहुल गांधींच्या कानफडात मारा, राहुल गांधींना पार्लमेंटमध्ये स्लॅप करा, या गोष्टी तो बोलतोय. आणि कशासाठी बोलतोय तर त्याचं असं म्हणणं आहे की राहुल गांधींनी हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे, राहुल गांधींनी हिंदू आणि हिंदुत्व हे वेगळं करून हिंदू जनतेची प्रतारणा केलेली आहे, हिंदूंचं नुकसान केलेलं आहे त्यांनी. याचा अर्थ असा होतो, हा जो Bharat Shetty बोलतोय ती भाजपच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. कारण ज्या दिवशी विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधींनी लोकसभेतलं, नव्या लोकसभेतलं आपलं पहिलं भाषण केलं, त्याच दिवशी राहुल गांधींनी हिंदू धर्माविषयी आणि एकूणच भारतातल्या इतर धर्मांविषयी जी भूमिका लोकसभेत मांडली त्यामुळे भाजपचे नेते मोदींपासून राजनाथ सिंगपासून सगळे नेते हे अचंबित झालेले होते. राहुल गांधी जणू सांगत होते, तुमचा राम असेल तर आमचा हा शिव आहे. शिवशंकराची प्रतिमा त्यांनी हातात घेऊन आपलं भाषण केलं, गुरु नानक दाखवले, इतर धर्माचे महापुरुष त्यांनी दाखवले. ते असं सांगत होते की हा भारताचा खरा धर्म आहे आणि जो हिंसक आहे तो हिंदू नाही, जो घृणा पसरवतो तो हिंदू नाही, जो द्वेष पसरवतो तो हिंदू नाही. हे जे स्वतःला हिंदू म्हणवतात, समोर भाजपवाले बसले होते त्यांच्याकडे निर्देश करून ते असं म्हणाले की ते हिंसेचा प्रचार करतात, ते द्वेष पसरवतात, म्हणजे ते हिंदू नाहीत. हे लक्षात घ्या. हिंदुत्वाची किंवा हिंदू धर्माची मक्तेदारी भाजपकडे नाही, मोदींकडे नाही, संघाकडे नाही. हे त्यांनी जे सांगितलं त्याचा जबरदस्त धक्का भाजपला बसलेला आहे, भाजपच्या नेत्यांना बसलेला आहे, भाजपच्या कार्यकर्त्यांना बसलेला आहे. याचं कारण आतापर्यंत भाजपने राहुल गांधींना हिंदू विरोधी म्हटलं होतं. आता हिंदुत्वाचा अजेंडा वेगळ्या प्रकारे शंकराची प्रतिमा हातात घेऊन Rahul Gandhi पळवू पाहतायत असं आता भाजपच्या लोकांना वाटतंय. त्यामुळे हा नव्याने द्वेष त्यांच्या मनात उफाळून आलाय. जर आपलं हिंदुत्व सुद्धा राहुल गांधींनी पळवलं तर काय होईल? भाजपवाले किंवा पूर्वीचे संघवाले, आर एस एस वाले मुळातले किंवा हिंदू महासभावाले गांधीजींचा द्वेष का करत होते? कारण या देशातला सगळ्यात मोठा हिंदू मी आहे असं गांधी म्हणत होते आणि हिंदू धर्मातली सहिष्णुता सांगत होते. राहुल गांधींनी लोकसभेच्या भाषणामध्ये नेमकं हेच केलेलं आहे. गांधींचं जे हिंदुत्व आहे ते राहुल गांधी पुढे चालवू पाहत आहेत. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की राहुल गांधींनी राहुल गांधींनी विषाची परीक्षा घेऊ नये, याचं कारण आमचं हिंदुत्व विरुद्ध तुमचं हिंदुत्व असं जर केलं तर भाजपचा फायदा होईल. पण हा चर्चेचा मुद्दा आहे. राहुल गांधींनी एक आपली वैचारिक दिशा ठरवलेली आहे की मी मूळ हिंदू धर्म जो आहे, जो सहिष्णुतेचा धर्म आहे, जो सौहार्दाचा धर्म आहे, जो प्रेमाचा धर्म आहे, तो माझा आहे असं म्हणीन गांधीजींप्रमाणे. या देशातले बहुसंख्य हिंदू हे अहिंसक आहेत. या देशातले बहुसंख्य हिंदू हे शांततेने नांदूया असा विचार करतात, त्यांना सुखी समाधानी आणि शांततापूर्ण आयुष्य असं आहे. तेव्हा राहुल गांधींनी आता भाजपकडून हिंदुत्वाचा मुद्दा खेचून घ्यायला सुरुवात केली. Bharat Shetty यांचे आम-, यांच्यासारखे आमदार आणि भाजपचे कार्यकर्ते यांच्या मनात जी जळजळ होते ते वेडेपिशे झाले आहेत ते यामुळे. दुसरी गोष्ट, राहुल गांधींनी विरोधी पक्ष नेता हे पद अधिकृतपणे स्वीकारल्यानंतर ते अधिकच ऍक्टिव्ह झालेले आहेत, लक्षात घ्या. भाजपला दुसरा धक्का इथे बसलेला आहे. पहिल्यांदा हिंदुत्व हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला, दुसरा धक्का हा विरोधी पक्ष नेता झाला हा माणूस राहुल गांधी, आणि तो अधिकच ऍक्टिव्ह झाला, अधिकच लोकांशी जोडून घेऊ लागला. भारत जोडो यात्रेने राहुल गांधींच्या मध्ये जे परिवर्तन घडवलं ते हे आहे. लोकांशी जोडून घेतल्याशिवाय आपल्याला काहीही परिवर्तन करणं समाजामध्ये, राजकारणामध्ये शक्य होणार नाही, हे राहुल गांधींना पटलं. हा सुद्धा गांधी नेहरूंचा संदेश आहे, हे लक्षात घ्या. तेव्हापासून ते लोकांशी जोडून घेऊ लागले आणि त्यामध्ये कृत्रिमता नाहीये, त्यामध्ये खोटेपणा नाहीये. लोकांशी जोडायचं म्हणून हात मिळवायचे आणि नंतर जाऊन जनतेला शिव्या द्यायचा, हे हा उद्योग राहुल गांधी करत नाही. राहुल गांधी जेव्हा मुलांना भेटतात, महिलांना भेटतात, राहुल गांधी जेव्हा दीन दलित अशा पुरुषांना भेटतात तेव्हा त्यांच्या स्पर्शामध्ये खरं प्रेम जाणवतं. हे भेटलेली माणसं सांगतात, भेटलेली माणसं त्यांच्याशी, अं, कायमची जोडली जातात, हे लक्षात घ्या. आणि म्हणून विरोधी पक्ष नेता झाल्यावर राहुल गांधी जो देशाचा व्यापक दौरा सुरू केला, बघा विरोधी पक्ष नेता झाल्यावर चार जून पासून आतापर्यंत म्हणजे अजून, अं, दीड महिनाही पूर्ण झालेला नाही. राहुल गांधी कुठे कुठे गेले? राहुल गांधी गुजरातला गेले, राहुल गांधी आसामला गेले, आसाममध्ये पूर आला म्हणून, राहुल गांधी मणिपूरला गेले, राहुल गांधी हाथरसमध्ये जिथे चेंगराचेंगरी झाली होती त्या बाबाच्या अनुयायांची तिथे गेले. म्हणजे विरोधी पक्षनेत्याचं जे कर्तव्य असतं ते राहुल गांधींनी करायला सुरुवात केली. यामध्ये काही वेगळेपण नाही, आश्चर्य नाही. पण आश्चर्य अशासाठी या लोकांना वाटतं, विशेष भाजपवाल्यांना, की गेली दहा वर्ष या देशाला अधिकृत L O P, leader of opposition, विरोधी पक्ष नेता नव्हता. त्यामुळे विरोधी पक्षाचं काम काय असतं? लोकांच्या समस्या मांडणं, लोकांशी जोडून घेणं, लोकांशी संवाद करणं, लोकांच्या वतीने संसदेमध्ये आवाज उठवणं. या कामाचा विसरच पडला होता राजकीय क्षेत्रातल्या माणसांना, विशेषतः सत्ताधाऱ्यांना, भाजपच्या लोकांना.
राहुल गांधींनी विरोधी पक्षनेता झाल्यावर ताबडतोब दाखवून दिलं की माझं काम काय आहे, मी लोकांचा प्रतिनिधी आहे, मी लोकांशी बोलणार आहे. राहुल गांधी गुजरातमध्ये का गेले? गुजरातमध्ये हिंदुत्ववादी अतिरेक्यांनी काँग्रेसच्या ऑफिसवर हल्ला केला होता. गुजरा-, गुजरातमध्ये मोदींचं राज्य किंवा भाजपचं राज्य इतकी वर्ष असल्यामुळे काँग्रेस नेहमी बॅकफुटवर असतं. राहुल गांधींनी हल्ल्यानंतर गुजरातला जायचा निर्णय घेतला आणि तिथे कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये सभेमध्ये दणकून भाषण केलं. त्यांनी असं सांगितलं की पुढची निवडणूक आपण जिंकणार आहोत हे लक्षात घ्या, हम डरेंगे नहीं और किसी को डराएंगे नहीं, असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण झाला. दोन हजार सत्तावीसची निवडणूक गुजरातमध्ये काँग्रेस जिंकेल की नाही हा अत्यंत वेगळा मुद्दा आहे, पण राहुल गांधींनी हा आत्मविश्वास दाखवला. राहुल गांधींचा जो वाढलेला आत्मविश्वास आहे, आक्रमकपणा आहे, तो पुन्हा एकदा दिसला. लोकसभेच्या भाषणातही तो दिसला होता, आता तो पुन्हा एकदा दिसला गुजरातमध्ये, गुजरातच्या सभेमध्ये, आणि त्यांना प्रचंड प्रतिसाद दिला. गुजरातमधल्या सगळ्या, अ, वृत्तपत्रांनी आणि टेलिव्हिजन चॅनल्सनी हे सांगितलेलं आहे, या सभेमध्ये राहुल गांधींनी एक उत्साह आणि प्रेरणा निर्माण केली. मोदींच्या बालेकिल्ल्यात जाऊन मोदींना दिलेलं हे आव्हान होतं. ज्येष्ठ पत्रकार नीरजा चौधरी म्हणतात की सिंहाच्या तोंडामध्ये हात घालायचा हा प्रयत्न होता, तो राहुल गांधींनी केला गुजरातमध्ये जाऊन. आता निवडणूक जिंकतील की नाही हा वेगळा मुद्दा, पण निदान कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम राहुल गांधींनी केलं. दुसरं, राहुल गांधी कुठे गेले? हाथरसला गेले, जिथे चेंगराचेंगरी झाली होती, जिथे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्रीही धड गेले नव्हते त्या लोकांना भेटायला. उत्तर प्रदेश सगळं काही अधिकारी करत होते, पण स्थानिक राजकारणी गेले नव्हते. तिथे राहुल गांधी पोचले, तिथे चेंगराचेंगरी झाली, ज्या लोकांचे नातेवाईक गमावले, ज्या लोकांचे जवळचे लोक बेपत्ता झाले, त्यांना त्यांनी दिलासा देण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडे कोणी आलं नाही तरी मी विरोधी पक्षाचा नेता म्हणून तुमच्याकडे आलोय, माझं तुमचं नातं आहे, जे काय हवंय तुम्हाला ते सांगा, मी तुमचा आवाज संसदेपर्यंत नेऊन सरकार पुढे मांडण्याचा प्रयत्न करीन. एवढंच त्यांनी सांगितलं, दिलासा दिला. ही जी करुणा आहे ना, हे जे प्रेम आहे, हे राजकारणातून गायब झालंय अलीकडच्या काळामध्ये. प्रामाणिकपणे आपल्या मनातली तळमळ दुसऱ्याला सांगणं हे राजकारणात होतच नाही. राजकारणाचं हे महत्वाचं काम आहे, जनतेला दिलासा देणं हे महत्वाचं काम आहे. आता फक्त राजकीय काड्याकुड्या, पैसे द्यायचे, खोके घ्यायचे, खोके द्यायचे, माणसं विकत घ्यायची, हाच धंदा संपूर्ण राजकारणात चालतो. राहुल गांधींनी त्याला छेद दिलेला आहे, हे लक्षात घ्या. राहुल गांधी आणखी कुठे गेले? मणिपूरला. एकदा नाही, दोनदा नाही, या वेळेला तिसऱ्यांदा गेले. गेल्या वर्षभर मणिपूरमध्ये दंगा चाललेला आहे, दोन अक्षरशः राज्याचे तुकडे पडलेले आहेत मैती आणि कुकी या जमातींमध्ये. राहुल गांधींनी दोन्ही ठिकाणी जाऊन दोघांनाही दिलासा देण्याचा प्रयत्न केला. महिलांना भेटले, मुलांना भेटले, हॉस्पिटलमधल्या लोकांना भेटले, राज्यपालांना भेटले आणि त्यांनी पत्रकारांना हे सांगण्याचा प्रयत्न केला की मी इथे फक्त लोकांना सांगायला आलोय, मी तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला गरज असेल तर मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, मी तुमच्या सोबत आहे, मी तुमचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करीन. हे त्यांनी सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये. ज्यांनी त्यांची सहा मिनिटाची प्रेस कॉन्फरन्स ऐकली असतील त्यांना क-, त्यांना हे कळलं असेल की हा माणूस तळमळीने बोलतोय. पण गोदी मीडिया, आज तक सारखं चॅनल काय करत होतं? नंतर तुम्ही चर्चा करता की हा माणूस तिथे ढोंगबाजी करण्यासाठी गेलेला आहे, नाटक करण्यासाठी गेलाय की खरंच गेलाय?
विरोधी पक्षनेता दहा वर्षांनी जो माणूस विरोधी पक्षनेता झालाय तो नेता मणिपूरला जातो, तिथल्या होरपळलेल्या लोकांना दिलासा देतो आणि हे दळभद्री लाचार पत्रकार प्रश्न हा विचारतात, हा माणूस नाटक करतोय का? तुम्हाला दिसत नाही त्याच्या बॉडी लँग्वेजवर एरवी देहबोली, बॉडी लँग्वेज ज्या गोष्टी तुम्ही बोलता. अंजना ओम काश्यप नावाची जी कोणी अँकर आहे ती इतकी बेकार आणि भिकार आहे की तिला हे दिसत नाही की राहुल गांधी प्रामाणिकपणे काय करतायत आणि काय नाही करतायत. प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला आहे, पण हा प्रश्न कधी मोदींना विचारलात? मोदींनी इतकी ढोंगबाजी केली, इतका खोटारडेपणा केला दहा वर्षात, यांच्यापैकी कोणाला प्रश्न विचारला का? मग राहुल राहुल गांधी तीन वेळा मणिपूरला गेले. अरे तुम्हालाही हिंमत नाही तुम्ही मणिपूरला जाऊन रिपोर्टिंग कराल. थोडे थोडे रिपोर्टर गेले, कोणी अजिबात गेले नाही तसं नाही, पण मॅनेजमेंटनी त्यांना किती स्पेस दिली टीव्ही चॅनलवर. हे बघा तुम्ही, मणिपूर जळतंय, वर्षभर जळतंय, कोणत्याही राज्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली नाही. मोदींनी आपल्या निबर वर्तनाने, निगरगट्ट वर्तनाने मणिपूरची वाट लावली हे लक्षात घ्या. आणि संसदेमध्ये सांगतायत आणि राज्यसभेत भाषणं करतायत की आम्ही पाचशे लोकांना अटक केली. पाचशे लोकांना अटक करून होणार काय? देशातल्या देशात एका राज्यामध्ये, मणिपूरमध्ये एका सुंदर राज्यामध्ये फाळणी झालेली आहे, त्याचं तुम्ही काय करताय? राहुल गांधी तीनदा गेले मणिपूरला, तुम्ही एकदा एकदा सुद्धा का गेला नाहीत? हे मोदींना लोक विचारतील, ही भीती भाजप कार्यकर्त्यांना वाटते, ही भीती ही भीती भाजप कार्यकर्त्यांना वाटते, म्हणून ते चिडलेले आहेत, म्हणून राहुल गांधींना सोशल मीडियावर शिव्या देत आहेत, त्यांची बदनामी करायचा नव्याने प्रयत्न करतायत. पण आता तो यशस्वी होईल असं मला वाटत नाही. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे जे महाराष्ट्रातले विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते, मी तुम्हाला सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो, आत्ता हे चौथ्या पाचव्यांदा सांगत असेल, इथे हिंदू मुसलमान तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, हिंदू विरुद्ध बिगर हिंदू तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपवाले करतायत. एक उदाहरण देतो तुम्हाला आज. सोशल मीडिया ट्विटरवर जाऊन पहा, माझ्या ट्विटर अकाउंटवर सुद्धा मी हे रिपीट केलेलं आहे. एक गृहस्थ आहेत, आता कोण आहेत काय आहेत त्यांचं महत्त्व काय मला माहीत नाही, ते त्यांच्या ट्विटर अकाउंटवर असं लिहिलेलं आहे, प्रमोद गावडे त्यांचं नाव आहे, महाराष्ट्र भाजपचे प्रवक्ते, फडणवीसांबरोबर त्यांचा फोटो आहे, लक्षात घ्या, फडणवीसांबरोबर त्यांचा फोटो आहे. त्यांनी एक व्हिडिओ टाकलेला आहे की कुठल्याशा एका मंदिरामध्ये दरवाजाबाहेर पायपुसणं ठेवलं आहे, त्याच्यावर राहुल गांधींचं पोस्टर लावलेलं आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे की हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधींचं अमुक तमुक वगैरे, म्हणजे राहुल गांधींना राहुल गांधींवर टीका करणार आणि त्याच्यावर पाय देऊन लोक जात आहेत. एक तर ना मंदिरांमध्ये, महाराष्ट्रातल्या मंदिरांमध्ये आता राजकारण घुसलंय मला माहिती आहे, तरी सुद्धा अशा प्रकारचा विकृतपणा फारसे लोक करतील असं मला वाटत नाही. या प्रमोद गावडेला मला प्रश्न विचारायचा आहे, हे तुम्हीच केलं नाही कशावरून? तुमच्या चिथावणीने भाजपच्या लोकांना केलं नाही कशावरून? तुम्ही फडणवीसांबरोबर फोटो टाकलेला आहे. मी फडणवीसांना प्रश्न विचारतो, गृहमंत्री म्हणून या प्रमोद गावडेची चौकशी करा, कारण समाजामध्ये अशांतता पसरवण्याचा आणि देशाच्या विरोधी पक्ष नेत्याचा हा अपमान आहे. फडणवीस, तुम्ही ऐकत असाल किंवा कोणी तुम्हाला सांगत असेल तर तुम्हाला सांगतो, याच्यावर खटला भरा. या सोशल मीडियाचा गैरवापर केला म्हणून खटला भरला जाऊ शकतो. या प्रमोद गावडे नावाच्या भाजपच्या प्रवक्त्यावर खटला भरा. याचं कारण यांनी धार्मिक भावनांचा वापर करून देशाच्या विरोधी पक्षनेत्याची तर बदनामी केलीच आहे, पण लोकांमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला, असा उपद्व्याप चाललेला आहे. तो वाह्यात नितेश राणे पत्रकारांसमोर येऊन सांगतो की वारीमध्ये आम्ही राहुल गांधींना येऊ देणार नाही. राहुल गांधींनी वारीमध्ये यायचं की नाही हा वेगळा मुद्दा आहे, त्यांचा निर्णय ते घेतील. पण वारी काय तुमच्या बापाची आहे काय असं मला भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना विचारायचं आहे आणि सगळ्या हिंदुत्ववाद्यांना विचारायचं आहे. एक तर हिंदू धर्म हा तुमच्या खाजगी मालकीचा नाही. राहुल गांधी म्हणाले त्याप्रमाणे हिंदू धर्म ही तुमची मक्तेदारी नाही, भाजपची नाही, आर एस एसची नाही किंवा कोणत्याही एखाद्या संघटनेची नाही. मग अशा वेळेला वारीमध्ये राहुल गांधी आले तर आम्ही गोंधळ घालू अशा प्रकारचं सूचक वक्तव्य तुम्ही का करता? सूचक वक्तव्य वारीमध्ये येऊ देणार नाही, तुम्ही आहात कोण? माझं म्हणणं आहे अशा धमक्या देणाऱ्यांना तो Bharat Shetty असो की नितेश राणे यांना आधी तुरुंगात डांबायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या वारीची एक परंपरा आहे, ती पुरोगामी परंपरा आहे, ती सुधारकांची परंपरा आहे, ती संत परंपरा आहे. ही वारी घाण करण्याचा प्रयत्न गेल्या काही वर्षापासून भाजपवाले करतायत, हिंदुत्ववादी करतायत. माझं वारकऱ्यांना आवाहन आहे, हे देऊ हे होऊ देऊ नका. वारीची परंपरा, संतांची परंपरा बदनाम होऊ देऊ नका. महाराष्ट्रामध्ये पुन्हा तंटे लावायचं काम हे भाजपवाले करतायत, यांच्यापासून सावध राहा. हेच उद्योग चालले राहुल गांधींच्या निमित्ताने. राहुल गांधींनी हिंदूंना हिंसक म्हटलेलं नाही, राहुल गांधींनी खरा हिंदू हिंसक होणार नाही असं म्हटलेलं आहे. भाजप जे हिंदुत्व सांगतं ते हिंसक आहे असं म्हटलेलं आहे. नीट त्यांचं भाषण ऐका. पण राहुल गांधींच्या निमित्ताने, कारण हे राहुल गांधींना घाबरतायत, असुरक्षित झालेले आहेत. लक्षात घ्या, राहुल गांधी अशा प्रकारे जसे ते मणिपूरला गेले किंवा गुजरातला गेले किंवा आसामच्या पूरग्रस्तांना दिलासा द्यायला गेले, असे तर देशात फिरायला गेले लागले ते सातत्याने, तर त्यांची प्रतिमा सुधारते, त्यांची लोकप्रियता वाढते. आणि दुसऱ्या बाजूला मोदींची लोकप्रियता आता उतरणीला लागली आहे, लक्षात घ्या, पूर्णपणे उतरणीला लागलेला आहे. मोदींच्या राजकारणाचा शेवटचा काळ सुरू झालेला आहे, हेही लक्षात घ्या. अशा वेळेला जर राहुल गांधी अधिक लोकप्रिय व्हायला लागले तर भाजपकडे पर्यायी नेतृत्वच नाही, अजिबात पर्यायी नेतृत्व भाजपकडे नाहीये. त्यामुळे भाजपवाल्यांना भीती वाटते की उद्या राहुल गांधी जर प्रभावी झाले, राहुल गांधींनी विरोधी पक्षांची मोड बांधली, राहुल गांधींनी मन मोठं केलं, लोकांशी संवाद वाढवला, विरोधी नेत्यांशी संवाद वाढवला आणि इंडिया आघाडी मजबूत झाली, तर या नाही या निवडणुकीमध्ये भाजपच्या जागा निश्चितपणे कमी झालेल्या आहेत. पुढच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा सपशेल पराभव सुद्धा होऊ शकतो. भाजपच्या अनेक जागा या दोन हजार एक हजारच्या फरकाने आलेल्या आहेत, त्या जर काउंट केल्या तर भाजपच्या जागा ज्या आहेत दोनशे चाळीस त्या एकशे पासष्ट एकशे सत्तरच्या घरात जातील, हे लक्षात घ्या. म्हणजे छोट्या फरकाने आलेल्या जागा आहेत. त्यामुळे भाजपवाले असुरक्षित झालेले आहेत. त्यांचा पुन्हा एक हल्ला राहुल गांधींवर होतोय. जो Bharat Shetty राहुल गांधी धमकी देतोय ना, ती प्रातिनिधिक आहे, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. हेच वीस भाजपच्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे. म्हणून राहुल गांधींनी सुद्धा सावधगिरीने वागायला हवं आणि यांना कोणतीही संधी देता कामा नये. त्यांनी लोकांना भेटावं, जागोजागी जावं, लोकांच्या समस्या मांडाव्यात. अग्निवीरांची समस्या मांडावी, नीट परीक्षेमुळे ज्यांना त्रास झालेला आहे त्यांची समस्या मांडावी, कामगारांची समस्या मांडावी, दलितांची समस्या मांडावी. तुम्ही लोकांशी जोडून घ्याल तर तुमचं राजकारण पुढे जाईल, हे राहुल गांधींना कळलंय असं मला वाटतंय. पण हे अधिक व्यापक करायला पाहिजे. काँग्रेसवाल्यांनी सुद्धा हे हे आता ओळखायला पाहिजे. काँग्रेसवाल्यांना नव्याण्णव जागा मिळाल्या, दुप्पट झालेल्या आहेत, एकशे एक झाल्या दोन अपक्ष मिळाल्यामुळे. परंतु काँग्रेसवाल्यांनी अजून घोडा मैदान दूर आहे समजायला पाहिजे. सत्तेत यायचं तर कमीत कमी अडीचशेच्या वर तरी जागा मिळायला हव्यात काँग्रेसवाल्यांना. त्यासाठी खूप मेहनत करावी लागेल पुढची पाच वर्ष आणि राहुल गांधींनी ही मेहनत सुरू केली झालेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आपली अखेर दिसायला लागलेली आहे. हिंदू मुसलमान मुद्दा चालत नाही. राहुल गांधींच्या भाषणानंतर हिंदू मुसलमान मुद्दा पेटवायचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा फारसं यश आलेलं नाही. आता या धमक्या सुरू झालेल्या आहेत. सोशल मीडियावरून आणखीन काहीतरी म्हणायला सुरुवात होईल. राहुल गांधींची बदनामी करण्यासाठी काही छायाचित्र वापरली जातील. ही सगळं अपेक्षित आहे, पण जनता आता दहा वर्षाच्या अनुभवाने शहाणी झाली आहे हे लक्षात घ्या. म्हणूनच मला असं वाटतं की राहुल गांधींना ही जी धमकी दिलेली आहे त्याचा काही उपयोग होणार नाही. हा एकटा आमदार आहे असं मला वाटत नाही, हे प्रातिनिधिक आहे. भाजपने हे उद्योग चालू ठेवले तर भाजपची अधिक बदनामी होईल. भाजपची लोकप्रियता खाली गेली आहे ती आणखीन खाली जाईल आणि पुढच्या निवडणुकीमध्ये भाजपचा आणि मोदींचा सपशेल पराभव होईल हे लक्षात घ्या. म्हणून भाजपवाल्यांनो, काळ तुमच्यासाठी प्रतिकूल आहे. आता सत्ता आली असली तरी काळ प्रतिकूल आहे आणि एक पर्याय तयार झालेला आहे राहुल गांधींच्या रूपाने, हे विसरू नका आणि सावधपणे वागा. जरा जनतेच्या इच्छांचा मान ठेवा.